सुधागडमध्ये मेंढ्यांच्या झुंजीवर सट्टा, पोलिसांचा धाडसी छापा, अनेक जण अटकेत. पाली छेत वाघोशी Amit Gaikwad एसेरे सुधागड तालुक्यातील गोंदव परिसरातील एका फार्महाऊसवर रविवारी सप्टेंबर एकवीस रोजी सकाळी पोलिसांनी टाकलेल्या धाडीत मेंढ्यांच्या झुंजीवर सुरू असलेला सट्टा उघड झाला. या कारवाईत अनेक सट्टेबाजांना अटक करण्यात आली आहे. त्यात मेंढ्यांच्या मालकांचाही समावेश असल्याचे समजते. झुंजीसाठी आणलेल्या मेंढ्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गोपनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार फार्महाऊसवर मेंढ्यांच्या झुंजी आयोजित करून त्यावर मोठ्या प्रमाणावर सट्टा लावला जात होता. या माहितीच्या आधारे अलिबाग पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने छापा टाकला. या छाप्यात तालुक्याबाहेरील काही सट्टेबाजही पाली पोलीस निरीक्षक हेमलता शेरेकर यांच्या नेतृत्वात पोलिसांच्या ताब्यात आले आहेत. या प्रकरणात प्राणी संरक्षण कायदा व जुगार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सुधागडमध्ये अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यांवर कारवाई करून पोलिसांनी पुन्हा एकदा कठोर संदेश दिला आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.